हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज आदरणीय तुकाराम बाबा हे शिंदे साहेबांची भेट घेणार आहेत. त्या संदर्भामधील अपडेट, विद्यावेतना संदर्भामधील अपडेट आणि आदरणीय चाकूरकर साहेब यांनी जी भूमिका 1 तारखेला घेण्याचं ठरवलेलं होतं त्याच्या संदर्भामधली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवात करूयात आपण आदरणीय शिंदे साहेब यांची भेट आदरणीय तुकाराम बाबा घेणार आहेत त्याबद्दल. विद्यार्थी मित्र हो, काल रात्रीच आपण बघितलेलं आहे की आदरणीय तुकाराम बाबा हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आज ठीक सकाळी 11 वाजता ते आदरणीय जे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योगमंत्री आहेत उदयजी सामंत साहेब, त्यांचे PA Dalvi साहेब यांना ते भेटणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की या भेटीनंतर लगेचच शिंदे साहेबांची भेट होण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी बाबा विचारणा करणार आहेत, कारण की आपल्याला साधारणतः 30 तारीख ही देण्यात आलेली होती. आता 30 तारीख जी आहे तर ती माननीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली होती. त्यामुळं आता उदय सामंत साहेब किंवा मग भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून ही जी भेट आदरणीय शिंदे साहेबांची होणार आहे ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. एक म्हणजे काय तर आदरणीय शिंदे साहेब हे प्रशिक्षणार्थींच्या बाबतीमध्ये प्रचंड सकारात्मक आहेत. त्यांनी आपल्याला अमरावती आणि पुन्हा मुंबई या ठिकाणी शब्द दिला होता की विद्यार्थ्यांना आपण मुदतवाढ देऊ म्हणून, परंतु अद्याप देखील त्या संदर्भामध्ये कुठलाही GR किंवा शासन निर्णय हा पारित झालेला नसल्याकारणामुळं प्रशिक्षणार्थी बांधवांमध्ये थोडंसं संभ्रमाचं वातावरण आहे. मुळामध्ये ही योजना आता जर एक्सटेंड करायची असेल तर विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा लागेल आणि जर तो रोजगार उपलब्ध करून दिला तर त्या संदर्भामधले जे आर्थिक पुरवणी आहे किंवा आर्थिक बजेट आहे तर ते अजितदादांकडे असलेल्या अर्थ खात्याकडून त्याला मंजुरी मिळणं सुद्धा तेवढंच अपेक्षित आहे. यासाठी आपल्या कौशल्य विभागाने त्या संदर्भातील एक प्रस्ताव हा अर्थ विभागाकडे पाठवणं गरजेचं आहे आणि त्याला जर अर्थ विभागाची मान्यता मिळाली तरच आपल्याला पाहिजे तसा शासन निर्णय हा मिळू शकतो. आता ही सर्व प्रोसेस करत असताना आपल्याला राज्य शासनापैकी माननीय फडणवीस साहेब यांची भूमिका जी आहे ती आधीच माहिती आहे. त्यामुळं कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये असं चिंता वाटायला लागली होती की आपलं काही होणार की नाही, परंतु माननीय शिंदे साहेब हे प्रचंड सकारात्मक आहेत. त्यांची भेट जर आजची यशस्वी झाली तर निश्चितच आपल्या मनासारखा GR त्या ठिकाणी निघू शकतो. परंतु 1,34,000 विद्यार्थ्यांची जी सक्रियता पाहिजे ती तशी नाही असंच आपल्याला दिसून आलेलं आहे, कारण की रिजॉइनिंगच्या प्रोसेसमध्ये साधारणतः 80,000 विद्यार्थ्यांनीच पुन्हा एकदा जॉईन केलेलं आहे अशी माहिती मिळत आहे. अनेक विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन न झाल्यामुळं, प्रोफाईल अपडेट न झाल्यामुळं किंवा बोगस भरती प्रक्रियेतील सर्व विद्यार्थी बाहेर आता पडलेले आहेत. त्यामुळं शासकीय आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या साधारणतः 30 ते 35 हजार विद्यार्थ्यांसाठी आजची जी भेट आहे तर ती खूप महत्त्वाची असणार आहे. आदरणीय शिंदेसाहेब यांनी प्रचंड सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्या सकारात्मकतेचा एक कुठेतरी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये उपयोग व्हावा यासाठी आदरणीय तुकाराम बाबा हा बाबा केवळ निवेदन न देता त्या ठिकाणी प्रचंड म्हणजे त्यांची एक प्रशासकीय बैठक लावूनच आपला विषय त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. अशा पद्धतीने जर आपला विषय त्यांच्यासमोर मांडला गेला तर मात्र त्या ठिकाणी शिंदेसाहेब अधिक सकारात्मक होऊन आपल्या बाजूने निर्णय देऊ शकतात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेबांना कन्व्हे करणं. तर निश्चितच आदरणीय शिंदे साहेब यांचं सरकारमधील स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं केंद्र सरकारमध्ये देखील प्रचंड महत्त्वाचं स्थान आहे. त्यांच्याकडे अनेक आमदार आहेत, खासदार आहेत आणि जनतेचं समर्थन देखील त्यांच्या बाजूने आहे. त्यामुळे आदरणीय शिंदे साहेब यांनी जर एखादा शब्द टाकला तर ते माननीय फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार त्याला निश्चितच नाही म्हणणार नाहीत, अशा प्रकारची अपेक्षा आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज होणारी जी भेट आहे तर ती महत्त्वाची निश्चितच असणार आहे. या भेटी संदर्भामधले जे वेळोवेळचे अपडेट असतील तर ते आपण गुरुजनवरती तुम्हा सर्वांना देण्याचा निश्चित प्रयत्न करू. बाबांनी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी सुचवली आहे की आता आंदोलन न करता आदरणीय शिंदे साहेब यांना आपल्या कार्यक्रमासाठी बोलवण्याचा आपण प्रयत्न करूयात. ज्याचा फायदा आता असा होईल विद्यार्थी मित्रांनो की एकतर आपल्याला आंदोलन करण्याची आवश्यकता पडणार नाही आणि शिंदे साहेब जर समजा आपल्या कार्यक्रमाला आलेत किंवा आपण त्यांची वेळ घेऊन जर कार्यक्रम घेतला समजा, एकतर मुंबईमध्ये म्हणा किंवा इतर कोण्याही ठिकाणी, तर त्याचा फायदा असा होईल की आपली वेळ वाचेल, ऊर्जा वाचेल, श्रम वाचतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्या ज्या व्यथा वेदना आहेत, प्रश्न आहेत, तर ते आपण शिंदे साहेबांपर्यंत थेट मांडू शकतो. म्हणजे हा जो कन्सेप्ट बाबांनी पुढे आणलेला आहे तर तो सुद्धा चांगला आहे. आनंदाची बाब म्हणजे अशी आहे की सर्व नेतृत्वांनी बाबा जे उद्या भूमिका घेतील किंवा आज भूमिका घेतील त्याला समर्थन दर्शवलेलं आहे. त्यामध्ये काल चाकूरकर साहेबांसोबत ज्यावेळेस आपण बोललो तर चाकूरकर साहेबांनी सुद्धा सांगितलं की आधी उद्याची भेट उद्या, कारण की जर शिंदे साहेब जर सकारात्मक असले तर पुढील आंदोलन करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि म्हणून 1 तारखेला म्हणजे उद्याला जी बैठक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार होती तर ती आता ऑफलाईन स्वरूपामध्ये न घेता ती ऑनलाईन स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. एकतर महाराष्ट्रामधली पूरपरिस्थिती आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आज शिंदे साहेबांची भेट, या पार्श्वभूमीवर तात्काळ विद्यार्थ्यांना बोलवणं सुद्धा त्या ठिकाणी शक्य नव्हतं किंवा विद्यार्थ्यांना वारंवार त्रास किती वेळा द्यायचा आहे यापेक्षा आपण ऑनलाईन मिटिंग घेऊयात असं त्यांनी ठरवलेलं आहे. तर याही निर्णयाचं सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी मनापासून स्वागत केलेलं आहे. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यावेतनासंदर्भामध्ये विद्यार्थी मित्रांनी आम्हाला काही इन्व्हायसेस नंबर पाठवलेले होते. आदरणीय तुकाराम बाबांना, चाकूरकर साहेबांना काही इन्व्हायसेस मला सुद्धा आलेले होते. तर आम्हाला आलेले सर्व इन्व्हायसेस हे आम्ही पुढे फॉरवर्ड केलेले आहेत. सोमवारी काल पेमेंट होऊ शकले नाही, परंतु आज आणि उद्या जे उर्वरित पेमेंट आहे तर त्या संदर्भामध्ये चाकूरकर साहेब जे आहेत ते आयुक्त कार्यालयामध्ये जाणार आहेत. एक आशावाद आहे मनामध्ये की ही जी पेमेंट उर्वरित जी बाकी आहे तर ती ह्या 2 ते 3 दिवसामध्ये क्लिअर होऊन जाईल. एक महत्त्वाचा फॅक्टर जो आपण सर्वांनी विचारात घ्यायचा आहे तो म्हणजे आचारसंहिता. आचारसंहिता साधारणतः पुढील 2 आठवड्यांमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात आणि मग त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नगर परिषदा असतील किंवा मग महानगरपालिका असतील यांच्या निवडणुका लागतील. राज्य शासनासाठी दोन्ही निवडणुका खूप महत्त्वाची आहेत. साधारणतः दिवाळीनंतर ह्या निवडणुका असल्या कारणामुळे आता ऑक्टोबर महिन्यामध्ये निश्चितच त्या ठिकाणी आचारसंहिता लागेल अशा प्रकारची एक मानसिकता आहे किंवा राज्य शासनाने तशा पद्धतीचं परिपत्रकसुद्धा मागे जाहीर केलेलं होतं आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना तशा संदर्भामध्ये सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही क्षेत्रीय अधिकारी म्हणजे नोडल ऑफिसर्स असतील किंवा मग जिल्हा स्तरावरचे अधिकारी असतील, मतदान यंत्रणा सक्षम करण्यासाठी, त्याच्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी, उपाययोजना करण्यासाठी, EVMच्या देखभालीसाठी सर्व सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर पुढचे 8 ते 10 दिवसच आपल्या हाती आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की एकदा जर समजा आचारसंहिता लागली तर ती जानेवारी एंडपर्यंत चालू राहील, कारण की महानगरपालिकेचे सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी ज्या ठिकाणी तुम्हाला नेतृत्वाकडनं हाक मिळेल त्या प्रत्येक ठिकाणी येण्याचा प्रयत्न तुम्ही करा अशी माझी सर्वांना विनंती राहील. कारण की आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. जर आपण आपल्या हितासाठी जागरूक नाही राहिलं तर मात्र आपल्या हातचा आलेला हा घास सुवर्णक्षण बघा, संधी आपलं दार ठोठावत आहे. आपलं फक्त काम आहे की आता ते मिळालेल्या संधीचं सोनं करून घेणं. जर आज आपण झोपून राहिलो, आज आपण काहीच केलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला हमखास सांगतो की येणारा काळ हा आपल्याला माफ करणार नाही. कारण की रोजगाराची आलेली ही सर्वोत्तम संधी आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जे नेतृत्व आपल्यासाठी लढत आहे त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणं. आता महिला आंदोलनाची सुद्धा गोष्ट होत आहे, जर तेही आंदोलन करत असतील तर सर्व स्तरातून निश्चितच त्यांना पाठिंबा भेटला पाहिजे, अशी भूमिका आपल्या सर्वांची असायला पाहिजे. या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे? आजची भेट कशी राहील या आणि त्या भेटीमध्ये नेमक्या कोणत्या मागण्या असायला पाहिजेत हे जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. ही बातम्या तुमच्या ज्या मागण्या असतील तर ते निश्चित आम्ही आदरणीय तुकाराम बाबा यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.